सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा लहान मुले किडनॅप करणाऱ्या गुंडांच्या टोळीला पकडण्यासाठी निघालेला असतो. तर तेवढ्यात राघवचे लक्ष शूजकडे जाते. तर राघवने लेस बांधलेल्या नसतात, तेव्हा खुर्चीवर बसून राघव हा लेस बांधू लागतो. तर तेवढ्यात ऋतुजा आणि रेश्मा तिथे येते. ऋतुजा म्हणते की अरे राघव बरं आहे ना? तर राघव म्हणतो की हो. आणि आता ऋतुजा म्हणते की या मिशनवरती तू चाललायस का राघव? तर राघव म्हणतो हो. तेव्हा आता राघव म्हणतो की कॉलनीतल्या आसपासच्या लोकांना आणि सगळ्या मुलांना तुम्ही अलर्ट करा. राघव म्हणतो की विनूच्या फ्रेंडला सुद्धा मी अलर्ट करायचं सांगितलंय. इकडे आता ऋतुजा ही मधूकडे येत म्हणते की विनू ठीक आहे ना? तर मधू म्हणते की हो विनू बरा आहे, पण त्याच्या फ्रेंडसोबत हे जे काही झालं ना त्यामुळे त्याला वाईट वाटतंय. इकडे आता हळूच कृष्णा ही राघव समोर येते आणि म्हणते की आपल्याला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. परत आता कृष्णा ही सॉरी मागते. ते आता सिंधूचे बोलणे ऐकताच राजश्री उठून सिंधूकडे येते आणि म्हणते की काय झालं सिंधू, हा तुझ्यावर रागवला का काय? तेव्हा आता हसतच कृष्णा म्हणते की मदर तुला कसं कळलं? तेव्हा राजश्री म्हणते की ते महत्त्वाचं नाहीये सिंधू. राजश्री म्हणते की अगोदर मला तू सांग, तू राघवला सॉरी का म्हणत होती? तेव्हा मधू ऋतुजा सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपण त्याच्याशी भांडलो. तर राजश्री म्हणते की हे काय नवीन आहे, त्यात दुसरं काही घडलं असेल तर ते सांग. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपण त्याला थोडं जास्तच बोललो आणि त्याचं आपल्याला वाईट वाटतंय. तेव्हा राजश्री म्हणते की हो का? राजश्री म्हणते की पण आता जे घडून गेलं ते तर आपल्याला काही बदलता येणार नाही ना. तर सिंधू मान हलवते. राजश्री म्हणते की सिंधू तू आता एक काम कर, त्याला वारंवार तू सॉरी म्हणत राहा. आणि हसतच राजश्री म्हणते की मग त्याचा राग जाईल. सिंधू म्हणते की अरे मदर, आपण वारंवार त्याला सॉरी म्हटलो पण त्याचा रागच जायला तयार नाही आणि तो आपल्यासोबत वार्ता करायलाच तयार नाहीये. राजश्री म्हणते की ठीक आहे मी त्याच्याशी बोलते. आणि राजश्री राघवला म्हणते की काय रे राघव, काय झालं, तू सिंधूशी का बोलत नाहीये? राजश्री म्हणते की अरे तिच्याकडे रागाने का बघतोय, तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नसेल ना तर नको देऊ, पण तिच्यावरचा राग आता तू बाजूला ठेव. राघव म्हणतो की आई मी तिच्यावरती चिडलोच नाहीये. तर राजश्री म्हणते की अजिबात नाहीये, ती तुझी माफी मागत होती पण तूच तिच्याशी बोलत नव्हतास राघव. तर आता सिंधू म्हणते की बघितलं का मदर, हा आपल्याला सांगतोय एक आणि बोलतोय एक. तर लगेचच राजश्री आता कान पकडून सिंधूला माफी मागवायला सांगते. तेव्हा राजश्रीचे बोलणे ऐकून पटकन आता सिंधू राघवच्या पायापाशी बसून राघवचे पाय धरते आणि सॉरी सॉरी असं करू लागते. राघव म्हणतो की तू अगोदर पाय सोड. तर सिंधू म्हणते की तू अगोदर माफ केलं असं बोल. सिंधू म्हणते की तू आपली स्वारी घे, जोपर्यंत तू आपली स्वारी घेत नाही तोपर्यंत आपण तुझा पाय सोडणार नाही. राघव म्हणतो काय फालतूपणा सुरू आहे, प्लीज तू पाय सोड. तर राजश्री हसू लागते. तर आता ते सर्व प्रकार बघून रेश्मा म्हणते की आई बघ ना, कृष्णा आता अगदी सिंधूसारखी वागायला लागली.
राघव म्हणतो की आई तुला हे हिचं असं चायनीज बिहेवियर पटतं का? राजश्री म्हणते की तुमचं तुम्ही बघा, मला तुमच्या भांडणात ओढू नका बरं का. राघव म्हणतो की पाय सोड प्लीज. तर सिंधू विनवण्या करत म्हणते की लंबू प्लीज सॉरी घे ना. तेव्हा राघव म्हणतो की हे बघ मी तुला शेवटचं सांगतोय बरं का आता. आणि आता पाय सोडवण्यासाठी राघव उठून उभा राहतो तर सिंधू पाय ओढते तर पटकन राघव हा खाली पडतो. तेव्हा ऋतुजा ही हसू लागते. ते बघून आता सिंधू ही तिचा कान पकडते आणि सॉरी मागते. तेव्हा राघव म्हणतो की it's okay. तर सिंधू खूप खुश झालेली असते. तर आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि पटकन उठून उभा राहतो. तर सिंधू आता राघवकडे बघू लागते. तेव्हा आता राघव त्याचा हात सिंधूला उठण्यासाठी देतो आणि सिंधू राघवच्या हाताला धरून उठून उभा राहते. तेव्हा आता सिंधूसुद्धा राघवकडे बघू लागते. त्यानंतर आता सिंधू म्हणते की लंबू तू आपलं सॉरी घेतलं ना? तर राघव म्हणतो की हो. तर आता सिंधू म्हणते की मी आता तुला त्यानंतर आशीर्वाद देते. सिंधू म्हणते की तू ज्या गुंडांना आता ढिशूम ढिशूम करून पकडायला चालला ना त्या गुंडांना तू आता एका फटक्यात पकडशील. सिंधू म्हणते की त्या गुंडांना तू असा सबक शिकव ना की त्या लिंबू लिंबूंना पकडण्यासाठी परत त्यांना तुझी यादच आली पाहिजे. सिंधू म्हणते की आईपासून दूर करणाऱ्या लेकरांसाठी त्यांचे दातच घासात घालायला पाहिजे. तर आता सिंधू मधूला म्हणते की काय फ्रेंड्स बराबर बोलला ना आपण. ते ऐकून आता राघव म्हणतो की एक मिनिट, तू हा प्रश्न तिला का विचारलास? तेव्हा आता मधूसुद्धा कावरी बावरी झालेली असते. तेव्हा आता रागाने सिंधू ही मधूला म्हणते की तू सांगते का आपण सांगू? तर आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मधू म्हणते की सिंधू, तर लगेचच सिंधू हात पुढे करत म्हणते की मी सांगते. आणि आता सिंधू ही राघवला म्हणते की राघव आजपर्यंत मी तुमच्यापासून एक गोष्ट लपून ठेवली. तर आता ऋतुजा रेश्मा सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. तर सिंधू राघवला म्हणते की इतके दिवस मी तुमच्यापासून एक सत्य लपून ठेवलं, ते हे की मी कृष्णा नाही तर सिंधूच आहे. ते ऐकून आता ऋतुजा रेश्मा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर सिंधू म्हणते की अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मधूने आपल्या सावीला किडनॅप केलंय. ते ऐकून तर सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि आता राघवला खूप राग आलेला असतो. रागाने मोठे डोळे करत राघव हा मधूसमोर येतो आणि मधूला म्हणतो की तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. राघव म्हणतो की तू जे काही करशील याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. तुला काय वाटलं तू गुन्हा करशील आणि मी तुला माफ करून आता तुला सोडून देईल का? आणि तुला असं वाटलं का हे सत्य सगळ्यांपासून लपून राहील म्हणून? राघव म्हणतो की पण मी असताना ते शक्य नाहीये. आणि मोठे डोळे करत राघव म्हणतो की याची शिक्षा मधू तुला मिळणार. तेवढ्यात मोठ्याने राघव म्हणतो की साळुंकेबाई, आणि लगेचच आता साळुंकेबाई आता पोलीस कॉन्स्टेबल तिथे आलेले असतात. तेव्हा साळुंकेबाई लगेचच मधूचा हात धरते आणि मधूच्या हाताला बेड्या घालते.
आणि मधूला ओढतच घेऊन जाऊ लागते. तेव्हा मधू म्हणते की सोडा मला, मला नाही जायचंय. तर आता मोठ्याने मधू म्हणते की सोडा मला, तर सगळेजण मधूकडे बघतात. तेव्हा लगेचच मधू ही भानावर येते आणि आता मधू भानावर येताच लगेच विचार करते की आपण सावध राहायला हवं, नाही तर हे स्वप्न कधी सत्यात जाईल हे सांगता येत नाही. तर आता इकडे सिंधू म्हणते की तुला काय झालं फ्रेंड्स? तर आता सिंधू म्हणते की आपण काय चुकीचं बोललोय का, सांग ना. तर लगेचच मधू म्हणते की नाही, तू एकदम बरोबर बोलत होतेस. राघव म्हणतो की बरं जाऊ दे आई, मी निघतो बरं का. आणि आता पाया पडून राघव हा राजश्रीचे आशीर्वाद घेतो. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की ए लंबू, आपलं तुझ्याकडे काम आहे. राघव म्हणतो की आता काय? तर आता सिंधू म्हणते की चल चल. तर राघव म्हणतो कुठे? आणि राघवच्या हाताला धरून सिंधू आता त्याला गणपती बाप्पा समोर आणते आणि आता औक्षणाचे ताट घेऊन सिंधू ही राघवचे औक्षण करते आणि आता सिंधू ओवाळणीचे ताट ही राघव समोर ओवाळते आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणत प्रेमाने सिंधू राघवकडे बघू लागते. तर राघव खूप खुश झालेला असतो आणि आता एकटक नजरेने राघव सिंधूकडे बघू लागतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे कसं थोडं ऑड वाटतं ना, जसं फिल्ममध्ये हिरो कसा गुंडांना पकडायला जातो तसं त्यांना ओवाळता, तसं मी तुला ओवाळलं, ह्या बरोबर ना मदर? तर राजश्री म्हणते की हो ग बाई. राजश्री म्हणते अगदी बरोबर आणि खरंच माझी सून गुणाची आहे. तेव्हा मधूचा मोठा जळफळाट होतो. हळूच ते बघून रेश्मा ऋतुजाच्या कानात म्हणते की ही बरी आहे ना, ही आज बायको असल्यासारखी वागते असं तुम्हाला नाही वाटत का? तेव्हा आता ऋतुजा सुद्धा म्हणते की हो, मला सुद्धा संशय येतो, ही कृष्णा अगदी तशीच वागते. तर आता ऋतुजा म्हणते की अगं ती नाटक करते, तिच्या चेहऱ्यावर बघ ना. तर आता इकडे सिंधू ही तिचा हात राघवच्या खांद्यावरती मारत म्हणते की जा मेरे शेर, जा मेरे चित्ते आणि गुंडों की शिकार कर. तर आता राघव म्हणतो की झालं का तुझं आता आणि जाऊ का मी? तर आता सिंधू म्हणते की ए भिडू, तुला काय झालं आता? तर आता राघव म्हणतो की सिंधू, मी पहिल्यांदा मिशनवर जात नाहीये हे तुझ्या लक्षात आहे ना? तर विचार करत सिंधू म्हणते की हो. तर आता सिंधू म्हणते की लक्षात आहे ना माझ्या, तू पहिल्यांदा थोडाच मिशनवर चालला, पण त्याचं काय आहे ना, आपण आता तुझी होणारी बायको आहे ना, तू पहिल्यांदा जा किंवा शंभर वेळेला जा, आपल्याला तुझी काळजी वाटणार, बरोबर ना मदर? असे आता सिंधू राजश्रीला बोलते. तेव्हा राजश्री म्हणते की अगदी बरोबर आहे. राजश्री म्हणते की अगं नवरा एवढ्या मिशनवरती जातो तेव्हा काळजी तर वाटणारच ना. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तू विसरू नकोस, तू एक पोलीस ऑफिसरची मुलगी आणि एक पोलीस ऑफिसरची बायको आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की ये आपल्याला सुद्धा तू बेस्ट दे ना. तर राघव म्हणतो की कशासाठी? तेव्हा सिंधू म्हणते की आपलंसुद्धा एक महत्त्वाचं काम आहे. राघव म्हणतो की ते कोणतं? इकडे आता राघवच्या डोळ्यात डोळे घालून सिंधू विचार करते की माझ्यावरती विश्वास ठेवा राघव, आज काही जरी झालं तरी मी सावीला मिळून परत आणणारच आणि मग आपापले आपापल्यामधले मतभेद आपण लगेचच सगळं गैरसमज दूर करू. असा विचार करत असतानाच राघव आता चुटकी वाजवतो आणि सिंधूला भानावर आणतो. राघव म्हणतो की कुठे हरून गेलीस? तर आता राघव म्हणतो की मी निघतो आणि मी लेट होतोय आणि राघव निघून जातो. तेव्हा आता मधू सगट सगळेजण सिंधूकडे बघत असतात. तर आता मधू म्हणते की सिंधू मला जरा तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचंय, तू येतेस का? तर आता सिंधू म्हणते की अगं हे सगळे आपलेच आहे, बोल ना. तेव्हा आता सिंधूचा हात धरून मधू म्हणते की चल बरं सिंधू. आणि आता मधू ही सिंधूचा हात धरून बाजूला घेऊन येते आणि आता मधू म्हणते की सिंधू मी तुला सांगितलं होतं ना त्या दत्तक मुलीबद्दल कुणासोबत म्हणजे कुणासमोर काहीही बोलायचं नाही, त्याने प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा आता मधू म्हणते की तू आता त्या गोदा मावशीला दत्तक देणाऱ्या मुलीला विसरच. तेव्हा सिंधू ही मधूकडे बघते आणि म्हणते की फ्रेंड्स तू नको ना गा असं करूस. तर आता सिंधू म्हणते की तू आपल्याशी अशी चिटिंग करू नकोस बरं का. तर मधू म्हणते की मी चिटिंग नाही करत, मी तुला वॉर्न करते. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण आता याविषयी कुणाबरोबरच बोलणार नाहीये, आळी मिळी चिळी आणि आता गुप बसणार. आळी मिळी गुपचिळी आणि आता मी कुम कुणालाच काही सांगणार नाही असे आता सिंधू ही मधूला बोलते. तेवढ्यात आता राघव पाठीमागून तिथे येत म्हणतो की कुणाला काय सांगणार नाहीस तू. तर आता सिंधू आणि मधू राघवकडे बघतात. तर राघव सिंधू समोर येत म्हणतो की काय झालं? राघव म्हणतो की तुमच्या दोघींचा चेहरा काय पडला आणि तुम्ही इकडे तिकडे काय बघताय आणि असं काय सिक्रेट आहे की जे तुम्ही तुमच्या दोघींमध्येच ठेवण्याचा आता विचार करताय. राघव म्हणतो की कृष्णा मधूने तुला असं कोणतं सिक्रेट सांगितलं की जे तुमच्या दोघींमध्येच राहायला हवं. राघव मधूला म्हणतो की तू मला फ्रेंड्स मानतेस आणि मग तूही माझ्यापासून गोष्टी लपवणार आहेस का मधू? राघव मधूला म्हणतो की तू ही मला सांगणार नाहीस का आणि तू ही माझ्यापासून लपून ठेवणार आहेस का? तेवढ्यात लगेच आता सिंधू बोट करत म्हणते की ए पोलीसवाल्या, आपल्या फ्रेंड्सला तू इमोशनल ब्लॅकमेल करायचं नाही बरं का. राघव आता सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की पहिली गोष्ट मी पोलीस ऑफिसर आहे, तेव्हा मला ए पोलीसवाल्या वगैरे असं म्हणून तू हर्ट करू नकोस, दुसरे कोणतेही शब्द तू वापरू नकोस असे राघव आता सिंधूला बोलतो. आणि राघव म्हणतो की दुसरी गोष्ट हे ब्लॅकमेल वगैरे तू माझ्यासमोर बोलू नकोस. कृष्णा म्हणते की तुझं पोलिसी डोकं तू इकडे कशाला चालवतो, जा ना तुझ्या पोलीस चौकीत जाऊन चालव ना ते, जा. सिंधू म्हणते की आम्ही दोघी इथे काय करतोय त्याचं तुला काय करायचंय, आम्ही दोघी इथे पर्सनल डिस्कशन करतोय, तू कशाला मध्ये लुडूबुडू लुडूबुडू करतोय. तेव्हा आता राघव म्हणतो की हे बघ कृष्णा, आमच्या दोघांमध्ये तू पडू नकोस. तर आता सिंधू म्हणते की ए तुझा काय भेजा फिरला बिरला का? सिंधू म्हणते की कधी तू आपल्याला सांगतोय की ही आपली फॅमिली समज आणि कधी तू म्हणतोय की तू यामध्ये पडू नकोस म्हणून, हे तुझं काय चाललंय दोन्ही अर्थाने बोलणे.
सिंधू म्हणते की तू आता आपल्याला आपली फॅमिली असं समज असंही म्हणतो आणि आता मग मोठे बटाट्यासारखे डोळे करून पर्सनल डिस्कशन करू नकोस असे बोलतो काय? सिंधू म्हणजे की तुझ्या एका मडक्यामध्ये नेमकं काय चाललंय ते आता एकदा आपल्याला सांगून टाक. तुझ्या मडक्यामध्ये आपण कसं वागायचं ना याचा विचार पक्का कर आणि मग मला सांग कसं वागायचं. आपण पर्सनल डिस्कशन नाही करू शकत का? आपल्याला फॅमिली समजून वागायला सांगतोस ना तू लंबू. तेव्हा आता सिंधू राघवला म्हणते की ए लंबू, आपण काय तुझी नोकर बिकर नाही, आपल्याला दुसऱ्यासोबत जसं वागायचं ना तसंच आपण आपल्या मनाप्रमाणे वागणार. सिंधू म्हणते की या अख्ख्या घरात आपली फक्त एकच बेस्ट फ्रेंड आहे असे म्हणत आता सिंधू ही मधूचा किस घेते आणि म्हणते की तिच्यासारखी सुंदरी मी बघितली नाही. सिंधू म्हणते की लेडीजमध्ये टॉक सुरू आहे ना, तेव्हा तुझ्यासारख्या जेंट्सला नाक खुपसायची त्यामध्ये काय गरज आहे लंबू. सिंधू म्हणते की आमच्या लेडीज बायकांचं काय टॉकिंग चाललं हे जर तुला ऐकायचं असेल ना तर त्यासाठी तुला लेडीज बनावं लागेल. आणि आता सिंधू ही मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा राघव म्हणतो की काय झालं? तेव्हा आता सिंधू म्हणते की तुला कळलं नाही का आपण जोक्स मारला. तर राघव म्हणतो की मग त्यात काय झालं? तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण तुला आत्ता बोललो ना तुला लेडीज व्हावं लागेल, मग तुला असं शॉर्ट्स घालावं लागेल आणि मोठे केस ठेवावे लागेल आणि लिपस्टिक घालून मग मोठे सँडल घालून तुला चालावं लागेल आणि तू कसा दिसतील लंबू, असे म्हणत आता सिंधू मोठमोठ्याने हसू लागते. तर आता इकडे सिंधू मधूला म्हणते की तुला नाही हसू आलं का? तर तेवढ्यात राघवला फोन येतो आणि बोला जाधव असे म्हणत राघव तेथून बाजूला जातो. तर आता लगेचच आता मधू ही सिंधूला म्हणते की thank you, पण यानंतर असं कधीच कोणासमोर बोलायचं नाही. राघव आता फोनवर बोलत बोलत बाहेर येतो. तर आता राघव हा डी आय जी सरांसोबत बोलू लागतो. राघव म्हणतो की सर पण एक मेजर प्रॉब्लेम आहे, आमच्या जे टीममध्ये लेडीज डॉक्टर आहेत ना त्या आज एकदम आजारी आहेत. आणि राघव म्हणतो की पण तुम्ही काही काळजी करू नका, मी मॅनेज करतो सर, आणि जय हिंद म्हणत राघव फोन ठेवतो. त्यानंतर आता राजेश्री म्हणते की काय झालं राघव, तुझा चेहरा असा पडला काय आणि तू आता फोनवर काय बोलत होतास, काही प्रॉब्लेम आहे का? राघव म्हणतो की काही नाही आई, अगं आमच्या मिशनमध्ये नेहमी एक लेडी डॉक्टर असतात ना, पण नेमकं आज त्या सुट्टीवरती आहेत. राघव म्हणतो की don't very, मी सगळं काही मॅनेज करेल आई. तर आता राजेश्री म्हणते की तू कशाला काळजी करतोस अगं, अरे आपल्याच घरात डॉक्टर आहे ना, ती बघ ती करील मॅनेज. तेव्हा राघव आता सिंधूकडे बघतो. राघवला आता राजेश्री म्हणते की अरे मग हिलाच तू मिशनवर घेऊन या जा. तर राघव म्हणतो की नाही आई. तेव्हा राजेश्री म्हणते की का याला न्यायला तू का नाही म्हणतोस राघव? मधू म्हणते की आई अहो मिशन रिस्की आहे ना, सिंधूच्या जीवाला धोका होऊ शकतो. मधू म्हणते की सिंधू डॉक्टर आहे आणि तिला पोलिसांचं काम नाही जमणार. तर राजेश्री म्हणते का नाही जमणार? राजेश्री म्हणते की अगं आपली सिंधू डॉक्टर आहे आणि राघव ज्या मुलांना सोडवायला जातो ना त्या मुलांना डॉक्टरची गरज आहे. राजेश्री म्हणते की बरोबर ना राघव, तेव्हा ती काही नाही, तू सिंधूला बरोबर घेऊन जा राघव. राजेश्री म्हणते की आणि राणी ह्या त्या दोघांचा प्रश्न आहे, तेव्हा उगीच आपण कशाला त्यांच्यामध्ये पाडायचं.
तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे मदर, सिंधू म्हणते की अख्ख्या पुण्यात एवढे डॉक्टर असणार तेव्हा तू आपल्याला कशाला फोर्स करतेस. राजश्री म्हणते की सिंधू, तू राघव सोबत असली ना तर मला त्याची काळजी वाटणार नाही, कारण मला माहिती आहे की वेळ आली तर तो गुंडांशी चार हात करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही सिंधू. राजश्री म्हणते की आणि राघव ज्या मुलांना सोडवायला चालला ती मुलं खूप छोटी आहेत, तेव्हा सिंधू तू त्यांचा सुद्धा विचार कर. राजश्री म्हणते की तू सुद्धा मुलांची आई आहेस ना, तेव्हा तुला लहान मुलांचं मन चांगलं कळेल सिंधू. राजश्री म्हणते की म्हणून मी तुला सांगते सिंधू, तू जा राघव सोबत. तर आता सिंधू पुन्हा इकडे तिकडे बघत आता विचार करू लागते. इकडे आता सि मधू ही तिच्या बेडरूममध्ये जाते आणि शकुंतलाला फोन करून सांगते की तुमच्या माणसांना सांगा की वेळेत पोच म्हणून, कारण मला आता याबद्दल कोणतीच रिस्क घ्यायची नाहीये. तर आता इकडे सिंधूसुद्धा तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि आता सिंधू विचार करते. सिंधू विचार करत म्हणते की मी आता काय करू, मी जर राघवसोबत मिशनला गेले तर मधूला हे अजिबात आवडणार नाहीये आणि याचा जर तिला राग आला आणि तिने सावीला भेटवण्याचं कॅन्सल केलं तर. तेव्हा आता सिंधू विचार करते की काहीही झालं तरी मला सावीपर्यंत जायलाच हवं आणि काही जरी केलं तरी आज मला सावीला भेटायचंच. तेव्हा आता मी राघवला सांगू का मी त्यांच्यासोबत नाही येऊ शकत म्हणून. आणि आता लगेचच सिंधू विचार करत म्हणते की नाही, नको त्यांना सांगायला, आणि असं जर मी केलं तर त्यांना संशय येईल. तेवढ्यात पाठीमागून दरवाजा उघडून पोलिसी वेशात राघव तिथे येतो आणि म्हणतो की कुणाला संशय येईल. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघते आणि आता राघव हा सिंधूकडे आलेला असतो. तेव्हा आता सिंधू ही राघवसोबत मिशनवर जाणार का आणि आता गुंडांशी फाईट करून मुलांना किडनॅप केलेल्या त्या गुंडांच्या गँगला सिंधू ही पकडून देणार का? तर इकडे आता सिंधू ही मधूसोबत जाऊन सावीला घेऊन येणार का हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.